होईल असं मला विश्वास सोसायटी आहे मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मेट्रो आहे स्टेशन आहे शिवाजीनगर स्टेशन आहे जेल आहे

त्याच एक म्हणून कार्यक्रम आपण छोटासा कार्यक्रम औपचारिक त्या ठिकाणी करतो आहोत अत्यंत ऐतिहासिक कार्यक्रम उद्याचा होणार आहे आणि आपणही बघाल की पुण्यात पुणे पुस्तक महोत्सवाला सुरुवात होते आहे उद्या सकाळी बारा वाजता म्हणजे अकरा तारखेला शांतता पुणेकर वाचत आहे हा एक पुस्तक महोत्सवाच्या अभियानाचा एक भाग म्हणून कार्यक्रम आहे सर्व पुणेकरांना माझं आव्हान आहे उद्या दुपारी बारा वाजता आपण जिथे असाल ज्या स्थितीत असाल ज्या कार्यक्रमात असाल त्या सगळ्या ठिकाणी किमान एक तास काहीतरी वाचावा पण या वाचन संस्कृतीला बळकट करण्यासाठी हे आपण अभियान राबवतो आहे सर्व सामाजिक संस्था सर्व राजकीय पक्ष सर्व आर्थिक व्यावसायिक संघटना सर्व प्रशासकीय संस्था सर्व समाजातले घटक हे याच्यात सहभागी होत आहेत प्रचंड प्रतिसाद आहे मला खात्री आहे की उद्याच्या या शांतता पुणेकर वाचत या कार्यक्रमात लाखो लोक सहभागी होतील आणि या चळवळीला अधिक बळकट करतील एक आकर्षक कमानीचं आज उद्घाटन प्रवेशद्वाराचं आज या ठिकाणी होतं आहे चौदा तारखेला औपचारिक उद्घाटन पुस्तक महोत्सवाचं संध्याकाळी पाच वाजता होणार आहे त्याला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी त्याला उपस्थित राहणार आहे त्यांच्या शुभ हस्ते आपल्या या पुस्तक महोत्सवाला सुरुवात होणार आहे मला वाटतं पुणेकरांनी चौदापासून या पुस्तक महोत्सवाचा पूर्ण लाभ घ्यावा एवढं आवाहन करतो पुस्तकांची कमान आणि त्या कमानीचं कमान मागे लोक बॅनर घेऊन उभे होते उद्या जे पुस्तकाचं वाचन होणार आहे त्या संदर्भात ते बॅनर होतं आणि चौदा ते बावीस तारखेपर्यंत जे इथे मोठा ग्रंथ महोत्सव भरणारे बुक फेस्टिवल त्याला सगळ्यांनी यावं अशी माझी नक्की विनंती आहे सर्वांनी वाचन करताना एक लक्ष ठेवावं की लक्ष्मी रोडच्या लोकांनी बँकेचं पासबुक वाचलं तरी चालेल पण काहीतरी वाचलं पाहिजे धन्यवाद चोपडी मी सांग ना बँक तुम्ही बॅलन्स शीट वाचलं तरी चालेल बँक पासबुक वाचलं तरी चालेल पण काहीतरी वाचा